नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास करून महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी असणार आहे. त्याचं कारणसुद्धा तसंच आहे. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातील महिलांना बळकटी देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली. योजना सुरू केल्यानंतर योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी व शर्ती लागू केल्या, ज्या की महिलांना पूर्तता करण्यासाठी जड जाऊ लागल्या. ती परिस्थिती पाहता मुख्यमंत्र्यांनी आणि महाराष्ट्र शासनाने त्यामधील काही अटी रद्द करून त्यामध्ये काही बदल केलेला आहे. त्या बदल केलेल्या अटी व शर्ती कोणत्या आहेत, फॉर्म कुठं भरायचा, कसा भरायचा, या योजनेचा लाभ कोणत्या महिला घेऊ शकतात, त्याची वयोमर्यादा किती आणि एका कुटुंबातील किती महिला लाभ घेऊ शकतात, तो लाभ कधीपासून सुरू होणार आहे आणि किती असणार आहे, ते आज आपण सविस्तर पाहणार आहोत. सर्वात पहिला मुद्दा असणार आहे की पूर्वी जेव्हा ही योजना सुरू केली तेव्हा तो फॉर्म भरण्याची तारीख होती 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत. परंतु महिलांची वाढती गर्दी पाहता, काही सेतू सुविधा केंद्रावाल्यांनी महिलांची केलेली अडवणूक पाहता त्यांनी ती 1 जुलै ते 15 जुलैची तारीख रद्द करून त्यामध्ये 1 जुलैपासून 31 ऑगस्टपर्यंत त्याची तारीख वाढवून त्यामध्ये हा बदल केलेला आहे. पूर्वीच्या अटी व शर्तीमध्ये महिलांची वयोमर्यादा ही 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंत केलेली होती. त्यामध्ये बदल करून नवीन बदलानुसार 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंत ही मर्यादा वाढवलेली आहे. 1 जुलैपासून पुढे प्रत्येक महिलेला 1500 रुपये प्रमाणे महिना मिळणार आहे आणि तो महिना पुढच्या महिन्यापासून पुढं 15 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पडणार आहे. त्यामुळं फॉर्म भरण्याची तारीख पुन्हा एकदा लक्षात ठेवा, 1 जुलैपासून 31 ऑगस्टपर्यंत आहे. वयोमर्यादा 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंतची डबल त्यामध्ये शिथिलता दिलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माझी लाडकी बहीण या योजनेचा फायदा किंवा लाभ कोणत्या महिला घेऊ शकणार आहेत. त्यामध्ये विवाहित, घटस्फोटित, विधवा आणि निराधार या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. आता पुढचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. यापूर्वीच्या योजनेमध्ये त्यांनी संबंधित लाभ घेणाऱ्या महिलेचं उत्पन्न वार्षिक 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तर ती महिला लाभ घेऊ शकणार नाही, अशी त्यामध्ये एक अट टाकली होती. ती अट शिथिल करून त्यामध्ये आजच्या नवीन शर्तीमध्ये संबंधित महिलाकडे 15 वर्षापूर्वीचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर ती महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे.
त्यामध्ये दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की त्या संबंधित कुटुंबामध्ये कुणी जर इन्कम टॅक्स भरत असेल, कुणी नोकरीला असेल किंवा कुणी सेवानिवृत्ती वेतन घेत असेल, अशा कुटुंबातील महिला याचा लाभ घेऊ शकणार नाहीत, याची आपल्याला नोंद घ्यायची. त्यामुळे आपल्या घरात कुणी नोकरदार नसलं पाहिजे, कुणी इन्कम टॅक्स भरणारं नसलं पाहिजे आणि सेवानिवृत्त झालेला कुणी व्यक्ती जर सेवानिवृत्तीचं वेतन घेत असेल तर त्या कुटुंबातील महिला याचा लाभ घेऊ शकणार नाहीत, याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. माझी लाडकी बहीण हा फॉर्म भरण्यासाठी कागदपत्र कोणकोणते लागतात? अतिशय कमी कागदपत्र लागतात, जेणेकरून महिलांना याचा लाभ घेण्यासाठी हा फॉर्म भरण्यासाठी अडचण येऊ नये म्हणून यामध्ये कमालीची शिथिलता दिलेली आहे. त्यामध्ये आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, बँक पासबुक आहे आणि फोटो आहेत. फक्त एवढे 4 ते 5 डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचेत. जर तुमचं पूर्वीचं बँक खातं असेल तर ते सुद्धा चालणार आहे, नवीन काढण्याची गरज नाही. आणि जर तुमचं पूर्वीचं बँक खातं नसेल तर तुम्हाला नवीन खातं काढायचं आहे. त्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की त्यामध्ये मल्टीस्टेट असेल, पतसंस्था असेल, या दोन्हीपैकी तुमचं बँक पासबुक चालणार नाही, याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. त्यामुळं नवीन बँक खातं काढण्याच्या नादात पडू नका. जुनं असेल तर तेच पासबुक द्या आणि जर जुनं बँक खातं तुमचं नसेल तर तुम्हाला नवीन बँक खातं उघडावं लागणार आहे, याचीसुद्धा आपल्याला नोंद घ्यावी लागेल. हा फॉर्म कुठं आणि कसा भरायचा, त्यामध्ये तुम्ही पोर्टल असेल, मोबाईलमधील ॲप असेल किंवा सेतू सुविधा केंद्र असेल, या तिन्ही जागेवर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज भरू शकणार आहात. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला अर्ज भरता येत नसेल तर तुम्ही तुमच्या गावामधील अंगणवाडीमध्ये जाऊन हा फॉर्म भरू शकता. तिथं वेळ लागत असेल, साईट बिझी चालत असेल, त्या अडचणी तात्कालीन आहेत, त्या अडचणीबद्दल आपल्याला बोलता येणार नाही. परंतु ज्यांना फॉर्म भरता येत नाही ते आपल्या गावातील अंगणवाडीच्या शाळेत जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकतात आणि संबंधित अंगणवाडी सेविका असेल किंवा अंगणवाडी शिक्षिका असेल त्यांनी अशा महिलांना इथे मदत करायची, हे त्यांचं कर्तव्य आहे किंवा त्यांना हा फॉर्म भरणं अनिवार्य आहे. आत्तापर्यंत तुम्हाला हे जे 7 ते 8 वेगवेगळे नियम सांगितलेत, अतिशय सोपे आणि साधे आहेत. तुम्हाला लक्षात आलंच असेल, 1 जुलैपासून 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. 21 वर्षापासून 65 वर्ष वयापर्यंतच्या महिला याचा लाभ घेणार आहेत. विधवा, विवाहित, घटस्फोटित, निराधार या महिला त्याचा लाभ घेऊ शकणार आहेत. ज्या महिलांना फॉर्म भरता येत नाही त्या महिला गावातील अंगणवाडीच्या शाळेत जाऊन फॉर्म भरू शकणार आहेत. दुसरी गोष्ट की ration card, Aadhaar card, bank खातं, बँक खात्याचं पासबुक आणि फोटो हे त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत.
1 जुलैपासून संबंधित लाभार्थी 1500 रुपये प्रति महिना असा त्यांना लाभ मिळणार आहे आणि पुढच्या महिन्यापासून म्हणजे 15 ऑगस्टच्या ॲव्हरेजमध्ये त्यांना त्यांच्या बँक खात्यात पैसे पडायला सुरू होणार आहेत. महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक बळकटी देण्यासाठी महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यामध्ये महिलांना हा फॉर्म भरण्यासाठी किंवा याचा लाभ घेण्यासाठी काही अडचणी येऊ नयेत मध्ये म्हणून त्यामध्ये काही बदल होत आहेत. या व्हिडिओमध्ये जे बदल होत आहेत ते बदल मी कमेंटमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे, लिहिणार आहे. तुम्हाला जर एखादा मुद्दा किंवा एखादा प्रश्न पडला असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्याचं उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. कारण माझी लाडकी बहीण या योजनेचा प्रत्येक महिलेनं लाभ घेतला पाहिजे, आपली आर्थिक बळकटी साधली पाहिजे आणि या कल्याणकारी योजनेचा लाभ घेऊन आपल्या सभोवतालच्या महिलांना सुद्धा याची कल्पना दिली पाहिजे. कारण शहरामध्ये याची कल्पना लवकरात लवकर महिलांना मिळते, परंतु खेड्यापाड्यात याची लवकर कल्पना मिळत नाही. मग ती तारीख निघून जाते, मग अडचणी वाढतात. त्यामुळे मुद्दामहून आज शेतात येऊन हा व्हिडिओ करत आहे, जेणेकरून आज रोजी मी 10 ते 15 महिलांना याची माहिती दिली आणि या महिलांना सांगितलं की ही माहिती तुम्ही प्रत्येक पुढच्या महिलेला सांगत चला. कारण आपल्याकडे जरी 31 ऑगस्टपर्यंत जरी तारीख असेल तर हे दिवस भरभर निघून जातात आणि तारीख निघून गेल्यानंतर मग महिला अडचणीत येतात. त्यामुळं तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.